तर सध्या स्वातंत्र्य दिन आणि Gokulashtami च्या सलग सुट्ट्यांमुळे हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि चिक्की दुकानं पर्यटकांनी गच्च भरलेली पाहायला मिळत आहेत. पुण्यातल्या लोणावळ्यामधनं ही दृश्य आपण पाहतोय. तसंच Tiger Point, Lions Point सारख्या लोकप्रिय ठिकाणी अतिशय उत्साही लोकांची वर्दळ पाहायला मिळते. सध्या लोणावळ्याचं हिरवेगार डोंगर हे पर्यटकांना अक्षरशः भुरळ घालतायत. स्थानिक चिक्की व्यापाऱ्यांना सुद्धा चांगलाच फायदा होतोय.
लोणावळ्यातील चिक्की व्यवसायाप्रमाणे इतर देखील सगळे जे व्यवसाय आहेत ते देखील पर्यटनावरती अवलंबून आहेत. त्यावेळेला पंधरा, सोळा, सतरा असे तीन लॉ लॉंग विकेंड आल्यामुळे ब- सर्व दुकानदार आनंदित आहेत. फक्त आशा अशीच आहे की या या वेळेला देखील तरी धंदा व्हावा, कारण आत्तापर्यंत काही वाहतुकीच्या आणि काही पर्यटकांना होणाऱ्या त्रासामुळे मागील हा पावसाळी सीझन आमचा अतिशय बेकारच गेलेला आहे. आता पंधरा, सोळा, सतरा हा आमचा शेवटचा टप्पा आहे या पावसाळी सीझनचा आणि त्यामुळे आम्हाला आशा आहे की याच्यामधनं आम्हाला चांगला व्यवसाय मिळेल आणि धंदा होईल आणि सगळे म्हणजे रिक्षावाले असतील, भाजीवाले असतील, किराणा दुकानदार असतील का चिक्कीवाले असतील, हॉटेल व्यावसायिक, सर्व लोक आनंदित आहेत आणि आशेत आहेत की चांगला व्यवहार व्यवसाय होईल.
पंद्रह अगस्त से सोलह सत्रह ऐसे तीन चार दिन लॉन्ग जो हॉलीडेज है, इसके वजह से रूम्स वगैरह या होटल वगैरह, रेस्टोरेंट वगैरह सब फुल है. पब्लिक खूब इधर आ रहा है.